शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात सध्या आता मी आहे घनसावंगी शिवारात आणि या शिवारात आता सध्या पाऊस चालू आहे आणि या शिवारात एका आपण रोडवरती थांबलो आहोत. या रोडवरती तुम्ही बघू शकता आता जे पाणी आहे ते पाणी त्या नाल्यामध्ये मावत नसल्यामुळे हे रोड पाणी जे थेट आहे ते एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसलेलं बघ आपण बघू शकता. तर ही काही जी शेतकऱ्याची बिकट अवस्था झाली आहे सध्या. आणि हा जो पाऊस म्हणतो आपण मे महिन्यातला, हा पाऊस एकदम लगे जून महिन्यासारखा सध्या कोसळत आहे. या पावसाने मी एका आज एका शेतकऱ्याला सुद्धा भेटलो आणि एका शेतकऱ्याने आपला जो क- कांदा आहे तो कांदा काढणीला आला होता आणि तो कांदा म्हणजे गोळा करण्याचं काम चालू असताना तिथं पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे तो कांदा अक्षरशः शेतामध्येच मला बघायला मिळाला. आणि ही जी काही शेतकऱ्याची धावपळ होत आहे ती मोठ्या प्रमाणात झाली या या ठिकाणी. आणि हा जो कांदा आहे आता तो प- पूर्णपणे भिजलेला आहे. मग आता या कांद्याची मोठ्या प्रमाणात साठवणूक करून हा कांदा मार्केटला न्यावा लागणार आहे. आणि या हा जो क- कांदा होता तो अक्षरशः पूर्ण भिजला आहे आणि हा भिजलेला कांदा आता नंतर पुन्हा त्या शेतकऱ्याला एकदम सुटसुटीत म्हणतो आपण किंवा ते सुका लागणार आहे किंवा त्याला हा हा हवेसाठी ठेवावा लागणार आहे, कारण की या कांद्याची बिकट अवस्था मी सध्या बघितली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा आज पाणी ब आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओच्या. मी सुद्धा शेतकरी मित्रांनो या ठिकाणी भिजलो आणि या ठिकाणी आपल्यासोबत एक शेतकरी आहेत सोमवारी म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही पाऊस आहे सध्या या पावसाचा प्रमाण सध्या मी व्हिडिओ घेताना खूप कमी झालं, त्यामुळेच हा व्हिडिओ घेऊ शकलो. मोठा प जर पाऊस जर असता तर मी व्हिडिओ घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपल्यासोबत आहे शेतकरी. तर आपण पाहू शकतो की हा जो काही हे जे काही पाणी आहे ते अक्षरशः डायरेक्ट एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाताना आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि हा रोड जोपर्यंत समोरचं पाणी जोपर्यंत काही कमी होत नाही तोपर्यंत हा रोडसुद्धा वाहतुकीसाठी म्हणजे वाहतुकीसाठी खुला होणार नाही. तर आता पावसाचं जे काही प्रमाण आहे सातत्याने आता या काही दोन चार दिवसामध्ये जास्त दिसून येत आहे मे महिन्यामध्येच. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आता इकडं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मला बघा हे किती म्हणजे हे पाणी एका त्या याच्यामध्ये न साठवल्यामुळं एक तिथं एक चारी होती, त्या चारीवरून चारी होती त्या चारीमध्ये साठवलं न साठवल्यामुळेच डायरेक्ट हे पाणी रोड रोडवरती आलं आहे. तर आपल्यासोबत सोमवारी शेतकरी, सोमवारी मला सांगा सध्या कसं काय बरं पावसाचं हे प्रमाण?
सध्या भरपूर नुकसान व्हायला लागली आपली, पण तरी पण त्याप्रमाणे पावसाने लय साथ दिली.
हां
का दिली की ऊस आमचा जात होता समजा जळून, पण विहिरीला पण पाणी राहत नव्हतं, तर दोन ते तीन घंटेत मोटर चालत होती आमची.
हां हां बरं. हम्म, हम्म, हम्म,
पण ह्या पावसाने भरपूर साथ दिली मोसंबीला, ऊसाला.
हम्म.
पण आता शक्यतो पाऊस भरपूर झाला आहे.
बरोबर.
तर
पण ह्या शेतकऱ्या समोर आहे म- मला एक म्हणायचं की हा ह्या पावसाने खूप मोठ्या प्रमाणात आता नुकसान झाली शेतकऱ्याची. सध्या का कांदा एका का कांदा उत्पादकाला सुद्धा आज मी भेटलो तो अक्षरशः त्यांचा सुद्धा कांदा खूप मोठ्या प्रमाणात भेटला. आपल्या भागामध्ये सध्या कांदाचं जे प्रमाण आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतला होता, पण त्याचं सुद्धा या पावसामुळे मोठं नुकसान.
हा नुकसान भरपूर.
आता आज तुमच्या शेतामध्ये सुद्धा आपण बघू शकतो आता पाणी घुसलंय.
हो,
कसं काय बरं आता ही परिस्थिती सध्या?
काहीच नाही, आता याला कमीत कमी दोन मै महिना ते दोन महिने लागतील आता त्याला हातावर आणण्यासाठी, शेती करण्यासाठी.
बरं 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 चालतं. धन्यवाद सोमवारी तुम्ही आमच्या.
धन्यवाद.
हा पाऊस लवकरच उघडावा हीच सगळी अपेक्षा आहे. धन्यवाद.